Good morning. कशा आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. काल पडलेला छान पाऊस झालं तर ओलं झालेलं सगळं, पण आता काही नाही बघा. कडक ऊन पडलं आणि बघू शकताय बाहेर पूर्ण ते झाले आपलं आहे तसं वातावरण झाले. खूप वारं वादळ कार सुटलं होतं आणि पाऊस पण पडला जरा, पण आज आहे तसं उन्हाळा उन्हाळा आहे, बघू शकताय. म्हणजे दहालाच नव्हे, 8 वाजताच ऊन सुरू होते, कडक ऊन लागते 8लाच. चला चाललेले आहेत, स्वयंपाक चाललेला आहे, झालंय म्हणा सगळं झालंय. आता काय स्वयंपाकाचंच ते चाललंय. भाजी केलेली आहे, कांद्याची पात केली आणि इथं का मसूर केला, जरा रस्सेदार मसूर केलेला आहे आणि चपाती भात, चपात्या राहिलेल्या आहेत करायच्या. चला म्हटलं एक व्हिडिओ काढावं, आवरले तर रील्स केल्या जरा, आता आवरलेच आहे तर काढावं म्हटलं. छान किचन पण आवरलं जरा, सकाळ सकाळ आवरून बसले, दमले. हे आता आज बघा गुलाब एकदम कलर वेगवेगळे छान असतात ह्याच्यामध्ये, पांढरे, गुलाबी, लाल, छान वाटतंय. काय नाही आपलं असंच काढायला लागले मोकार. <laughs> आता स्वयंपाक आवरायचा आहे. इथं छान दिसले मी. वा नाही इथं असं कसं बाहेरून ऊन येईल तसं दिसते की नाही. चला घेते आवरून स्वयंपाक, चपात्या राहिलेल्या आहेत. उन्हाचं ते चाललेलंच आहे. ठेचा काल ठेचा पण केलेला मस्तपैकी, भाकरी ठेचा छान लागलं. मी काय सांगते तुम्हाला, हे बघा आपल्याला म्हणजे आपली मन आहे ते ना, आपल्याला जे आवडतं ते आपण करायचं. मला आवडतं रील्स काढाय, मला आवडतं व्हिडिओ काढाय, मी काढते. मी नाही कुणाचा विचार करत.
आपलं मन जे जात रमतं ते आपण करायचं, लोकांचा काय विचार करायचा है ना. आपल्याला जिथं शांती भेटते, मन शांत राहील ते आपण करतो आणि मला आवडतं. आणि घरच्यांचा सपोर्ट आहे, कोण येत नाही व्हिडिओमध्ये. बघितलं का तुम्ही कुठल्या व्हिडिओमध्ये कोण घरातले नसतात, फक्त मी. मला आवडतं, मी करते. तुम्हाला आवडतं का <laughs> व्हिडिओ काढ? नाही, आपलं आपलं ते गेलं पाहिजे, आपल्या मनाचा पण आपण विचार केला पाहिजे. मी करते आणि काढते व्हिडिओ. चला आता आवडते स्वयंपाक मस्तपैकी, फिरते आपली घरातून इकडं तिकडं. <laughs> इथं हा माझा पॉईंट आहे बघा, व्हिडिओ काढायचा. ह्या पॉईंटनं मी व्हिडिओ काढते. एका जागेला आपलं मस्त उभं राहून व्हिडिओ काढायचे गाण्यांचे ते. चला घेते आता आवरून कामं. जेवला का तुम्ही? या जेवण करायला. मस्तपैकी कांद्याची पात, मसूरची आमटी, भात, चपाती. तुमच्यात काय काय मेनू आहे सांगा कमेंट करून. धन्यवाद.